नमस्कार, मी श्वेता. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. सकाळचे दहा वाजता आहेत. महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यानुसार विधानसभा निवडणूक ही नोव्हेंबर महिन्यात न होता डिसेंबर महिन्यापर्यंत लांबणीवर पडण्याचा अंदाज वर्तवला जातोय. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहिणीसोबतच अनेक योजनांची घोषणा केली. मात्र अवघ्या तीन ते चार महिन्यात विधानसभा निवडणूक असल्यामुळे या योजना राबवणार कधी आणि त्याचा प्रचार करणार कधी असा प्रश्न सत्ताधाऱ्यांसमोर उभा ठाकला होता. या पार्श्वभूमीवर आता राज्यातील विधानसभा निवडणूक डिसेंबर महिन्यापर्यंत पुढे ढकलण्याचा घाट घालण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात नियमानुसार नवी विधानसभा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अस्तित्वात येणं अपेक्षित आहे. मात्र महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर पडली असल्याची चर्चा आहे. आणि निवडणूक आयोगानं नुकताच हरियाणा हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला, तेव्हाच महाराष्ट्रातील निवडणूक लांबणीवर पडेल असे संकेत मिळाले होते.
तीन नवंबर हरियाणा की डेट है तो छब्बीस नवंबर महाराष्ट्र की डेट है। हमने दो और दो हमने दो चुनाव को एक साथ करने का निर्णय लिया। महाराष्ट्र में बारिश भी थी, बीएलओस का वर्क करना बाकी है और बहुत सारे फेस्टिवल्स भी हैं जिसको हमें शेड्यूल करने में देखना है। That is like Ganesh festival, Pitrupaksha, Navratri, Diwali, all that put together, this is what we thought that we can handle as two elections at a time.
Ladki Bahin योजनेसाठी निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. नोव्हेंबर अखेर राष्ट्रपती राजवट, डिसेंबरमध्ये मतदान होईल अशी चर्चा आहे.
हे बघा, कितीही तुम्ही पुढे ढकललं तरी रिझल्ट नाही ना बदलू शकत तुम्ही. आणि या रडीचा डाव आहे. म्हणजे जर लाडकी बहीण योजनेशिवाय हे पास होत नसतील तर ह्याच्यातच अपयश आहे ह्या सरकारचा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की ह्यांना जर वाटत असेल की पैसे वाटूनच इलेक्शन जिंकता येतात तर मग लोकसभेमध्ये जिंकले असते ना, काय कमी केले आहेत का उद्योग यांनी इलेक्शन लोकसभेमध्ये?
त्यामुळे आता विधानसभा निवडणुका महाराष्ट्रातल्या या पुढे ढकलल्या गेल्या आहेत हे आता त्यावरून आपल्याला स्पष्टपणे कळतंय. विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेनं मिशन शंभर ही मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार विदर्भात विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेनं पंधरा जागांची मागणी केली. नागपूरमधील नागपूर पूर्व आणि मध्य विधानसभा मतदारसंघावरती शिवसेनेनं दावा केलाय. मिशन शंभर मोहिमेसाठी नियुक्त केलेल्या निरीक्षकांनी नागपूरसोबतच विदर्भातील इतर जागांचीही चाचपणी सुरू केली आहे. त्यानुसार आढावा घेतला जाईल आणि तो अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सादर केला जाईल. तर उमरेडमध्ये माजी आमदार राजू पारवे इच्छुक आहेत, तर रामटेकमधून आशिष जयस्वाल इच्छुक आहेत.
पुढची बातमी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पंचवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय लखपती दिदी हा ऐतिहासिक महिलांचा मेळावा जळगाव विमानतळाच्या समोरच्या मैदानावरती होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षानं आता आपापलं वर्चस्व सिद्ध करायला सुरुवात केली आहे. Ladki Bahin Yojana संदर्भातील माहिती मेळावे असतील किंवा सर्वच पक्षांनी आता कंबर कसलेली आहे आणि पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासाठी भाजप पूर्णपणे तयारीला लागली आहे. अवघ्या आठवड्याभरावरती आलेल्या कार्यक्रमासाठी सरकारी अधिकारी सुद्धा सभास्थळाची पाहणी करताना दिसत आहेत आणि पंतप्रधान मोदींच्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी सभास्थळाची पाहणी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज मुंबईत असणार आहे. विशेष म्हणजे नवाब मलिक यांच्या अणुशक्तीनगर या मतदारसंघात या जनसन्मान रॅलीचं आणि सभेचं आयोजन करण्यात आलंय. ही सभा अणुशक्तीनगर मतदारसंघातील चेंबूर इथे नवाब मलिकांच्या नेतृत्वात पार पडणार आहे आणि नवाब मलिक आज पहिल्यांदाच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्टेजवरती अधिकृतरित्या बघायला मिळणार आहेत. त्यामुळे या रॅलीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय आणि या जनसन्मान रॅलीच्या पार्श्वभूमीवर नवाब मलिकांनी स्थानिक नागरिकांना रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन देखील केलंय. एक महत्त्वाची बातमी आहे, झिशान सिद्दीकी काँग्रेसला मोठा धक्का देण्याची शक्यता आहे. बाबा सिद्दीकींपाठोपाठ झिशान सिद्दीकी सुद्धा काँग्रेसची साथ सोडण्याची शक्यता आहे. झिशान देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. आज मुंबईमध्ये अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेसाठी झिशान सिद्दीकींनी बाईक रॅलीचं आयोजन केलंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी बाबा सिद्दीकींनी काँग्रेसला बाय बाय करत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करत हाती घड्याळ बांधलं होतं. त्यामुळे आता या चर्चांना उधाण आलंय. शिवसेना नेते रामदास कदम यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावरती मुंबई गोवा महामार्गावरून एक मोठा हल्लाबोल केलाय. रवींद्र चव्हाण कुचकामी मंत्री आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चमकोगिरी करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी रामदास कदम यांनी केली.
फक्त चमकेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे. तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी जाऊया कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील, कारण कोकणवासियांचे हाल आम्हाला बघवत नाही. कोकणाची माणसं आम्हाला जाब विचारतायत, रामदास भाई तुम्ही काय करताय?